आता वीस वीस हजार फॉर्म भरल्यावर तुम्हाला चिन्ह काय द्यायचं रे? आहे का ना, डोक्याला ताण किती आता येऊ, कांदा बटाटो टमाटो गोटे गाटे देतो काय? आणि तुमच्या चिन्हामध्ये त्यांचं सापडलं पाहिजे का नाही आता? आणि समजा एखाद्याचा नातू उभा राहिला आणि ती बाबा जर सकाळीच म्हणला मा नातू खासदार होणार आहे, आणि बाबा जर लागला लाईनला मतदानाला आणि त्याला दिसतच नाही, आणि त्याला सकाळपासून सात वाजल्यापासून तीन वाजता जर चिन्हच नाही सापडत, बाकीच्या मतदान केव्हा करायचं? काय डोकं लावी त्या मराठ्याच्या माणसं, भरोसाच नाही आता. मी त्यांना सांगितलं होतं की तुम्ही नका मराठ्यांच्या नादी लागू, यांनी जर एकदा ठरवलं ना ते हे लय विचित्र काम करतात. आणि तसंच झालं आहे आता. आणि ह्यो निर्णय महा नाही बरं का, हे देताना मला ढकलून ते तुमचं तुमचंच कवा ठरलं, मला मेळ नाही लागलं आणि काहीच नाही. त्याच्यासाठी उद्या पुन्हा बैठक लावली आता. राज्यातले काय करायचं काय नाही करायचं त्यांचं ते बघतील, आपलं आपण बघू. मी त्यांना नाही रेटत, त्यांचं नका टेन्शन घेतो. ह्या गादीवर नाही बोलणार मी, पण त्यांचं टेन्शन नको, त्यांना खंबीर आहे मी, माझीच भाषा कळते त्यांना, दुसऱ्याची कळतच नाही त्यांना. आपल्या संस्थानासाठी आमचं काही खारीचा वाटा लागला तर बाबाजी तेही सांगा. आम्ही आपल्या संस्थांचे भक्त म्हणून शंभर टक्के तुम्हाला काय मदत करता येईल ती फुलना फुलाची पाकळी करू. आम्ही कधीही वारकरी संप्रदायाचे शिष्य म्हणून सोबत राहू. हाक मारा आंदोलन संपल्यावर. आंदोलन संपूस तर मग जरा अडचण येते. अडचणीत म्हणजे माया मागं असं लावून दिलेले त्यांनी नुसत्या चौकशीच आहेत मायामागं. आता मग एस I D चौकशी चालू आहे. एस I डीची चौकशी म्हणजे ती जर लावली ना तर लोक पळून जाते. जर एखाद्या मंत्र्याची आमदाराची जर लावली तर ते लगेच म्हणतं माझ्या छातीत दुखत आहे. कारण त्याला दवाखान्यात ॲडमिट केलं की त्याला माहिती आहे आपली चौकशी होत नाही, त्याचा लगेच बी पी वाढवतो. मी आयता दवाखान्यात होतो यासाठी नोंदायच्या अगोदर, स्थापन व्हायच्या आधी मला सलाईन लावल्या तर उपोषण सुटलेलं होतं आणि त्यानंतर दोन दिवसांनी यासाठी स्थापन झाली. मी जर बेकड असतो ना, इकडे आता सलाईन होती माया, डॉक्टरला म्हणलं असतं इकडे सात आठ सलाईन कोचन कोमात गेला म्हण. यासाठी नेमले डॉक्टरला म्हणलं तोडेव, मला बघायची ती कसली ती, मला अंतरवालीत जायचं. आणखीन आली नाही भाऊ ती कुंकड हिंडती काय माहिती. कारण मी माझ्या जातीसाठी इमानदारीनं काम करतोय, मुलगा म्हणून काम करतोय. तुमच्या लेकरावर अन्याय होईल असं एकही पाऊल मी उचलणार नाही, एकही. आज बघा लेकरांचं किती कल्याण झालं. एक वाशिमची मुलगी आहे, तिची एकवीसवी रँक आली होती, ती नायब तहसीलदार किंवा मंडलाधिकारी झाली असती. तिचं नशीब इतकं मोठं होतं की दुसऱ्या दोन दिवसांनी तिचं प्रमाणपत्र कुणबीचं निघालं. तिची एकवीसवी रँकवरून डायरेक्ट तीन नंबर दोन रँकला आली. I S दर्जाच्या अधिकारी बनला ते लेकरू. ही साधी ताकद नाही याच्यात, म्हणून तर हा संघर्ष. फुटून काय करता?
पैसे देते नाही तर पद देते, ते दोन्ही नाही लागत. हे पद काय मी लय नशिबाने, ही संपत्ती मला सगळे, हेच पद माझ्यासाठी लय मोठं आहे. मी जरी माझ्या कुटुंबापासून लांब असलो तरी यांनी मला माझ्या आईबापाची कधीच आठवण नाही दिली. इतकी माया आणि प्रेम माझ्यावरती या मराठा समाजानं केलं. माझ्यावर इतके टोकाचे षडयंत्र झाले तरी हटलेलं नाही मी. त्यांना अगोदर येडं वाटायचो मी सुरुवाती सुरुवातीला, मी असं दिसायला कसला कोणी, मग त्यांना वाटायचं याला आत्ता भिंगून टाकू आपण. त्यांनी खूप हलक्यात घेतलं आधी. आता त्यांची काही चूक नाही, मी दिसतो बी कसला कानू, ते गारी गारी ऐकणार असल्याने, ते बँड बँडमध्ये खोळखोळ वाजणार असल्याने दिसतो बी मी, त्यांची काय चूक नाही. पण जेव्हा माया कचाट्यात आले, अरे ते म्हणले बेकारी. एकदा चर्चेला आलेला मंत्री पुन्हा आपल्या व्यासपीठावर डबल आलेला नाही. तुम्ही दाखवून द्या, परत फिरून आला नाही. ते म्हणले तिकडे गेलं की ते कचाकच बोलत आहे. मी काय चुकीचं करतोय? सत्तर वर्ष झालं माझ्या समाजाला फसवलंय तुम्ही, आमच्या लेकरांचं वाटोळं झालंय. मी माझ्या समाजाशी कायम प्रामाणिक राहणार आहे, पण या गादीवरून मला खरं जे बोलायचं ते मला नाही बोलता येत, कारण मी नियम जर पाळले तर बाकीचे पाळणार आहे. नसता या व्यासपीठावर कोणी पण चढून व्यासपीठावर माईक हातात घेईल. इथं आपण जिवंत फक्त वारकरी संप्रदायामुळे संस्कारांनी जिवंत आपण आहेत. आपल्यामुळं वारकरी संप्रदाय जिवंत नाहीये, वारकरी संप्रदायामुळं आपण जिवंत आहेत आणि संस्कार आहेत आपल्यावरती. त्यामुळे वारकरी संप्रदायाचे नियम आपण सगळ्यांनी पाळायचे, पुढे जायचं नाही, कोणीच जायचं नाही. आपला धर्म वाढला पाहिजे यासाठी आपल्याला जे पाऊल उचलता येईल ते आपण उचललं पाहिजे, कमी होण्यासाठी नाही. नावं ठेवणारेच लय झाले. मला एकदा मोकळं होऊन द्या आणि मला नाव ठेवणारे नाव ठेवणारे सांगा त्यांना, गोदावरीतच नेतो तिकडं एकदा. अरे आपल्या धर्माचा आपल्याला स्वाभिमान नाही तर कोणाचा? आपल्या आईबापाचा स्वाभिमान आपल्याला असला पाहिजे ना. आईबापाची भूमिका वारकरी संप्रदाय आणि हिंदू धर्म निभवतोय, त्याचा स्वाभिमान नाही, तुम्हाला स्वाभिमान आहे कोणाचा नेमका? मग आम्ही शक्ती भक्ती म्हणून सोबत राहू, काळजी करू नका. एकदा आंदोलन होतं तर फक्त मी तिकडं गुंतलेलो आहे, कारण मी एकदा एखाद्या विषयात हात घातला की मी एकच कडील लावतो, मला पाहायला पण सवय आणि मला उलटे खोपडीच आहे, मी थोडे उलटे कामं करायची सवय मला. लोकं म्हणले की ते होत नाही, मग मी तेच करीत असतो. लोकं म्हणले आरक्षण मिळत नसतं, थांब म्हणलं मग कसं मिळत नाही मी बघतो. मिळालं. आज सव्वा करोड मराठ्यांनी घेतलं आत्तापर्यंत. त्यामुळं एकदा शेतकऱ्यांच्या आंदोलनात जर हात घातला तर मागं नाही सरकणार पुन्हा.
एक एक पार पाडतोय. फक्त देवाकडं माझी एकच मागणी दर दिवस मी इथून मागं नाही केलेली, कारण हे उपोषण झाल्यापासून करतोय. फक्त एवढं काम होईपर्यंत माझ्या शरीराने मला साथ द्यावी, मग मरण आलं तरी मी मागं नाही सरकणार. परंतु माझं शरीर मला कसलंच साथ देत नाही, कारण सतरा सतरा दिवसाचे असे तीन उपोषणं झालेले आहेत दोन महिन्यात. शरीरात काहीच राहिलेलं नाही. डॉक्टरनं सांगितलेलं तुम्ही आता आराम करा, कारण माझ्या किडण्यावरती सुद्धा सूज आहे. त्यामुळं अशा वेळेस आराम करायचा असतो. आणि लोकांची भूमिका आहे अगोदर आपलं शरीर नंतर समाज बघू. माझं उलटं आहे, एक मेला तरी चालन पण लाखो जगले पाहिजेत, करोडो जगले पाहिजेत, ही माझी भूमिका आहे. त्यामुळं मी रात्रंदिवस विचार करत नाही माझ्या शरीराचा. मी पहाटे पाच वाजेपर्यंत सभा घेतो. एका दिवसात सत्तावीस सत्तावीस अठ्ठावीस अठ्ठावीस सभा घेतल्यात मी. पाचशे पाचशे किलोमीटर एका रात्रीत आणि एका दिवसात रन सभा घेऊन कापलाय. दुसऱ्या दिवशी सकाळी काही काही वेळेस अशा सभा झालेल्या आहेत की पहाटे पाच वाजता जेवण करायचं आणि सकाळच्या आठच्या सभेला उभं राहायचं. तीन तीन रात्री आणि तीन तीन दिवस सलग झोपलेलं नाही. आणि मी कव्हा खाऊन द्या, पहाटं खाऊन नाही कव्हा खाऊन मला पचत बी, अडचण येत नाही, काय नाही काय नाही. माझ्या गाडीतल्याला अडचण येते, ते दहा वाजले की टोपलं सापडायला चालू करतात. ते म्हणतात याला कवा पचत, आपलं घ्या खाऊन पाटकून. मी माझ्या समाजाच्या आशीर्वादाच्या जोरावरती मला काहीच होत नाही आणि पुढेही काही होणार नाही. मला आता आंतरवालीला इथून निघायचं आहे, पण माऊली दादाचा शब्द मोडायचा नव्हता. त्यांची मान खाली होईल असं माझ्याकडून मला नव्हतं होऊ द्यायचं, म्हणून मी इकडे निघालो. आपण गेलं पाहिजे, जरी बैठक असली तिथं राज्यातून लोक जरी येत असले तरी आपण इथं गेलंच पाहिजे. म्हणून तुमच्या सहभागीच्यांनाही कार्यक्रम दिले आम्ही आणि तेही करत करत निघालो. तुम्हाला काही आमच्याकडून मदत समाज म्हणून लागली, धर्म म्हणून लागली तरी कळवा, जे काय करता येईल ते मात्र आम्ही शंभर टक्के महा तुमच्यासह महाराष्ट्रातल्या वारकरी संप्रदायाच्या कोणाला कमी पडणार नाहीत कधीच. कोणचीही शक्ती लागू द्या, सगळ्या शक्त्या देवाच्या कृपेनं आहेत आमच्याकडं. माझ्याकडं काय नाही, पण माझा समाज कमी नाही पडत. माझ्यावर एस आय टी नेमली, यासाठी हजार करोड रुपये घोटाळा करणाऱ्यासाठी असते. माझ्याजवळ काहीच नाही. माझं पाकिट जर चोराने आणलं त्याला दोन दिवस सुधरत नाही. ते सगळ्यात मोठं टेन्शनमध्ये इथं बेकार गिरायक लागलं म्हणतंय. माझ्याजवळ काहीच नाही. माझ्या घरावर तेरा पत्रे आहेत बा, ते घेऊन नेतो का आणि टाकतो का तुझ्या घरावर. ते बी सिमेंटच येते, भंगारात बी नाही विकत. त्यामुळं माझ्याकडे काय नाही, पण माझा समाज कसल्याच कामाला कमी पडू देत नाही. आंतरवालीची सभा करताना एकशे तेवीस गावं गोदापट्ट्यातले आम्ही एकत्र आलो होतो आणि आम्ही सांगितलं होतं की आपल्याला महाराष्ट्रातल्या समाजाची सेवा करायची.
एक रुपयाही महाराष्ट्रातून घ्यायचा नाही म्हणजे नाही, एक रुपयाला बी हात नाही लावायचा, कितीही खर्च लागो. गोदापट्ट्यातल्या एकशे तेवीस गावांनाच करायचा. मी आज खूप या व्यासपीठावर दिलखुलास बोलायला लागलो, नसतं मी बी लई सांगत नाही पोटातलं. एकशे तेवीस गावांना करायचं, बाकीच्यांचा एक रुपया घ्यायचा नाही. लोक गोण्याचे गोण्या भरून पैसे घेऊन येत होते. गोण्याचे गोण्या म्हणतो ना तुम्हाला मी, जर पैसे खाणार असतो ना म्हणलं असतं गोण्या उचलून माझ्या घरी नेऊन टाक. एकदा आंदोलन संपलं की नुसतं नोटाच खायचं, भाकरी खायच्याच नाही. इतका पैसा येत होता, एकाच्याही हात नाही लावला, सगळे वापस पाठवले. तो कार्यक्रम फक्त बावीस गावातच झाला. एकशे एक गावाचे पैसे आमचे आणखीन शिल्लक आहेत, एकालाही रुपयाला हात नाही लावला, इतका पैसा जमा झाला होता. त्यांच्याच गावात त्यांच्याकडेच पैसे जमा आहेत. बावीस गावातच फक्त कार्यक्रम आंतरवालीतला एकशे सत्तर एकरमधला पार पडलाय. आणि आता सहाशे एकरमध्ये नुसतं म्हणलो तोच तरच लोकांचे फोन आहेत, आमच्याकडे इतके लाख शिल्लक आहेत, आमच्याकडे पहिले तेवढे आहेत, आणखीन किती जमा करून द्यायचे आहेत. पैशासाठी कार्यक्रमच नाही. लोकांच्या लक्षात आलं इमानदारी आहे, इथं पैशाला धोका नाही, इथं समाजाला धोका नाही, इथं कुठं डाग लागणार नाही. म्हणून आपलाही समाज कमी नाही पडत कुठं. फक्त समोरचा इमानदार जर असला, माझा अनुभव सांगतोय, माझ्याजवळ काहीच नाही, फक्त इमानदारीने समाजावर निष्ठा ठेवली, दोनच इच्छाशक्तीच्या जोरावरती पैशा पैसे सुद्धा गरज नाही, फक्त इच्छा पाहिजे. समाज काहीच कमी पडू देत नाही, काहीच कमी पडू देत नाही. मी रोज दुसऱ्याच गाडीत बसतो, मी आलेल्या गाडी म्हणता बरं का नाही, मी ते दुसऱ्याची जे त्याचीही चौकशी लावली ती, तू गाडी कसं काय देतो, इतकी विचित्र आहेत. मी थांबन कसा हे बघण्यासाठी मला जो गाडी देईन. आता त्यांचं एवढं लक्षात नाही, गोदापट्टा हा श्रीमंत लोकांचा ग्रीन बेल्ट आहे, तिकडे सगळ्या प्रकारच्या शक्ती आहेत. एका एकाकडे दोनशे दोनशे एकर, पन्नास पन्नास एकर आहे. त्याजवळ गाडी आहे, ती काय तीन हजार डिझेल टाकू शकत नाही का महिन्यातून एकदा? एवढंही डोकं नाही त्यांना महिन्यातून एकदा, कारण गाड्याच्या नंबर लागले आहेत तिथं. आज तुझी, उद्या त्याची, परवा त्याची, असे तीस दिवस. आणि माणसं साडेतीनशेपेक्षा जास्त देणारे गाड्या, उलट नंबर यासाठी भांडण लागत आहेत आमच्या अंतरवालीत. आणि ते म्हणते तो गाडी कसं काय दिली? आता तेव्हा त्याजवळ उत्तर नाही, ते नाही इथं सांगायला उत्तर त्यांनी दिलंय पण इथं नाही सांगायला किती काय नाही, काय तपासावं हेही त्यांच्या लक्षात येत नाही. आपला समाज खूप आता हुशार झालेला आहे आणि सगळ्यात जास्त गर्व एका गोष्टीचा आहे की सगळ्यांनी देव पाण्यात ठेवले होते, मराठा कधीच एकत्र नाही आला पाहिजे म्हणून. आणि माझी जात अशी हुशार निघाली, एका दणक्यात करोडोच्या संख्येने एकत्र आली आणि सगळ्याचे बोलतेच बंद करून टाकले. आज इतके त्याचे परिणाम चांगले झालेत. तुम्ही ह्या सात महिन्यातल्या केसेस शोधून बघा, बांधाचे केसेस कमी झाल्यात, भांडणच कमी झाले, बांध टोकरायचेच कमी केले लोकांनी. आणि बांध टोकरू बी नका, तुम्हालाही सांगतो, तुम्ही बाजूच्या गावाला सांगा बांध टोकरू नका म्हणून. काय टोकरी तरी दिवसभर इकडे तिकडे हिंडत आणि संध्याकाळी खुरपं घेऊन जाताना बसता बांध टोकरीत.
पाच पाच पिढ्या झाल्या लोक बोला ना आपल्या एकामेकाला त्या बांधासाठी द्या दोन दोन फूट सोडून का मारायला लागले काय? दुष्काळ पडल्यावर काही करता का मग तुम्ही? तसंच समजायचं. मी तेराशे लग्न लावलेत बाबाजी साधे. झालं का नाही मराठ्यांचाच फायदा? एक तर इंजिनियर पोरग आणि इंजिनियरच पोरगी होती, ते म्हणले भारीच करायचं. म्हणलं भारी कसलं असतं? आणि मग मला काय बोलले सुपारी फोडायला? मी काय महाराज आहे का? त्यांना बोललेलं ठीक आहे, मला बोललेलंच कशाला? आत्ताच लावा म्हणलं, लगेच दोघं उभा राहा, राहिले उभा. वीस वीस लाख रुपये वाचले दोघाचे. पंचवीस पंचवीस वर्ष ह्या राजकारणासाठी लोक एकत्र बोलत नव्हते, सख्खे भाऊ एकमेकाला, ते सुद्धा एकत्र बसवलेत. आपल्याला करणं परिवर्तन हे सुद्धा गरजेचं आहे, नुसतं आरक्षण बी गरजेचं नाही आहे. आणि मराठ्यांनी दोन कामं जर केले ना, आपल्या लेकरांना आयुष्याचे आरक्षण मिळवून द्यायचं आणि व्यसनापासून लांब जायचं. आपली प्रगती कोणीच रोखू शकत नाही, कोणीच देशात कोणी आपली प्रगती रोखू शकत नाही. फक्त व्यसनापासून लांब जा. नऊच्या पुढं हातात हात द्यायचं बंद केला हो आम्ही. नऊ वाजले का आता थोड्या टायमाने मी हातात हात देत नाही कोणाच्याच. मोबाईल पुढून धरतो मला म्हणतो मोबाईलकडे बघा, मग कुठं बघतोय मी? हातात हात घेतं सात आठ फोटो मयच काढीत आणि मलाच घोडे लवित आहे. इतकी भयान परिस्थिती. माझ्या काय बापाचे नाही पेत तुम्ही. तुमचा संसार सुद्धा अडचणीत आलाय. तुमचे पाहुण्यारावळे तुम्हाला बोलत नाहीत, तुमचे मित्र तुमच्यापासून तुटायला लागले, तुमचं गाव तुटायला लागलं, मुलाला सुद्धा माहीत नाही सकाळी गेलेला बाप संध्याकाळी घरी नीट येईल का नाही म्हणून. म्हणून व्यसनापासून सुद्धा लांब जाणं आपल्याला अत्यंत गरजेचं आहे. हेही परिवर्तन करणं गरजेचं आहे. आता केसेस पोलीस स्टेशनच्या खूप कमी झाल्यात, जात नाहीत. पहिल्यांदा जर अशा गर्दीत एकमेकात ढकलून दिलं ना आणि काही असलं तर ते म्हणायचे याने मुद्दाम ढकलेलं आहे मला. आता पार उलटा पालटा जरी पडला तर ते म्हणते मुद्दाम नाही ढकलेलं, पडला असं मुद्दाम ढकलेलं तरी पण एवढी एकजूट. माझी तुम्हाला फक्त या व्यासपीठावरून माऊली दादाच्या एकच विनंती, माझी जात खूप दशकानंतर एकत्र झाली, ती फुटू देऊ नका. मी असल नसल मला माहीत नाही, माझं शरीर मला साथ देईन नाही देईन माहीत नाही, आणि तुमचा मुलगा म्हणून अधिकाराने सांगतो, ही खांद्यावर जबाबदारी तुमच्या. माझी जात खूप दिवसांनी एकत्र आली, तिला काही झालं तरी नका फुटू देऊ. ही खूप दिवसांनी एकत्र आली आणि खूप आनंदाचा दिवस आहे. तीन वर्षाच्या लेकरापासून नव्वद वर्षाचे बाबा सुद्धा आज मराठा शब्दावर बोलायला लागले. ही लय मोठी क्रांती आहे. ही फक्त जात काही करून फुटू देऊ नका, तुमच्या राजकारणासाठी तर अजिबात नाही. एक दिवस अवश्य करा, नको करा या मताचे आम्ही नाहीत, पण त्या राजकारणासाठी एक दिवस केलं, दुसऱ्या दिवशी गळ्यात हात टाकायचे आणि बिनधास्त हिंडायचं. वीस वीस वर्षे बोलायचं नाही, या भानगडीत पडू नका. आणि आपल्या मुलांसाठी लढायचं शिका. आपले मोठे करा, कोणापुढे हात पसरायची गरज नाही. तुमचेच लेकरं अधिकारी झाले की तुम्ही कॉलर टाईट करून रस्त्यानं चालणार आहेत, काय गरज नाही कोणाची. कोणी काय शंभर रुपयाचं तेल मीठ घेऊ देत नाही आपल्या संसार चालवायला. आपला संसार आपल्यालाच कष्ट करून चालवावा लागतो, काय गरज नाही कोणाची. आपली गरिबांची लढाई आपण गरिबांनी लढायची आणि जिंकायची. पुन्हा एकदा माऊली दादांच्या चरणी नतमस्तक होऊन सगळ्या वारकरी संप्रदायांना त्यांच्याही चरणी नतमस्तक होतो. आणि मला आंतरवालीकडे जाणं खूप गरजेचं आहे, कारण तिकडं खूप लोक यायला आहेत मुक्कामी, त्यांची आता कशी कशी व्यवस्था होती याचाही धाक पडला आहे, म्हणून जाणंही गरजेचं आहे. तुम्हाला कीर्तन महोत्सवाच्या मनापासून शुभेच्छा देतो आणि तुमची रजा घेतो. रामकृष्ण हरी, जय शिवराय.
एकच मिनिट. दादांनी आत्ता या ठिकाणी इतके समाज प्रबोधनाचे मुद्दे मांडले, व्यसनमुक्ती असेल, भावाभावात प्रेम टिकवा, द्वेष करू नका. दादा आता आंदोलन झाल्याच्या नंतर आम्हाला असं वाटतंय तुम्ही इतके कीर्तन ऐकलेत, आमच्यापेक्षा छान कीर्तन सुद्धा तुम्ही करू शकता. आणि इतकं आणि दादा बोलता बोलता एक म्हणले की एक मेला तरी चालतील पण लाखो जगले पाहिजे, पण आमची इच्छा आहे लाख मेले तरी चालतील पण हा लोकांचा पोशिंदा जगला पाहिजे, हे आमची वारकऱ्याची आणि समाजाची इच्छा आहे. उठू नका दोन मिनिटं. दादा बोले तैसा चाले त्याची वंदावी पावले, एवढ्या व्यापातून आले म्हणून दादांच्या चरणी मी सुद्धा नतमस्तक होतो. दादा आले त्यांचे मनापासून मी धन्यवाद आणि आभार मानतो आणि दादांनी असंच प्रेम अखंड आमच्यावर करत राहो अशी विनंती करतो. लगेच कीर्तनाला सुरुवात होईल, सर्वांनी थांबायचं आहे. दादा आले, दादांना मनापासून खूप खूप धन्यवाद आणि दादांना आमची कळकळीची विनंती, दादा समाजासाठी लढत राहा पण तब्येतीची सुद्धा काळजी घ्या. राम.
ते म्हणले मग आता येणारच आहेत तर सहा वाजता, मग दिवसभर काय करणार आहेत, म्हणजे तेवढा बी आराम नाही घेऊन दिला मला. जे सुरू झालं वांबोरीपासून पारनेरपर्यंत, पारनेरपासून सोलापूरपर्यंत, आणि शेवटी ज्यांच्यासाठी खरा मी आलो त्यांच्याकडेच यायला वेळ झाला. परंतु मी शब्द दिल्यावर येतो. आजचा दिवस असा आहे, आंतरवालीत थांबायला लागते, कारण उद्या राज्यव्यापी बैठक आहे. तिथला मंडप आत्ता चार वाजताच फुल झाला आहे. आम्हाला वाटलं सकाळी लोक येतील, लोक रात्रीच आलेत, परत फोन करून सांगितलं रात्रीतून स्वयंपाक सुरू करा. आज तिथं राहणं खूप आवश्यक होतं, पण शब्द गेल्यावर नाही मोडायचा. म्हणलं मी करून येतो, बाकीचे आता तिथं थांबा. आता रात्री पुन्हा धावपळ झाली, रात्रीतून पुन्हा मंडप वाढलाय. आम्हाला अपेक्षित होतं त्यापेक्षा जास्त लोक यायला लागलेत. आज मला या कीर्तन महोत्सवाला आपल्या भेट देऊन खरंच आनंद वाटला. मला पण लय दिवसाचं बघायचं होतं. तुम्ही मला बघत होते, मी बी बघत होतो मोबाईलवर तुम्हाला. मी मला मोठा मानतच नाही आणि कधी मानणार बी नाही. मी समाजाला मायबाप मानलेलं आहे, मग मलाही लेकरू म्हणून त्यांच्या करंगळीला धरून चालावं लागणार आहे. त्यांच्या डोक्यावर बसणारी अवलाद माझी नाही आहे. त्यांच्या पायाशी राहूनच त्यांच्या लेकरांना न्याय देण्याच्या भूमिका मी पार पाडतो. मात्र एक गोष्ट खरी आहे, मी वारकरी संप्रदायाला मानतो, मी हिंदू धर्माला मानतो.
कारण प्रत्येक जाती धर्मातल्या त्याच्या धर्माचा अभिमान त्याला असला पाहिजे. मुस्लिम बांधव असो, बौद्ध धर्म असो, ज्याचा त्याला ज्याच्या त्याचा धर्माचा अभिमान असला पाहिजे. तसा मलाही माझ्या हिंदू धर्माचा गर्व पण आहे आणि स्वाभिमान पण आहे. मी ते नाही बदल करू शकत. दुसरं असं की मी या व्यासपीठावर नाही बोलत. त्या धर्ममंडपातून या वारकरी संप्रदायाच्या व्यासपीठावर मी कधीच एका जातीचं बोलत नाही. ही मी पहिल्यापासूनचा मला स्वतःला नियम घालून घेतलेला. एवढंच एक व्यासपीठ असं आहे वारकरी संप्रदायाचं की इथं सगळ्या जाती धर्माचे लोक गुन्ह्या गोविंदाने नांदतात. इथं माईक हातात दिला म्हणून माझ्यासाठी किंवा माझ्या जातीसाठी मी स्वार्थाचं बोलायचं मी कधीच बोललेलो नाही. आणि वारकरी संप्रदायाने संस्कृती जपलेली, जतन केलेली आणि आपल्याला शिकवलेली. जर या वारकरी संप्रदायाच्या पवित्र व्यासपीठाला जर जातीचा डाग लागला तर तुम्हाला सांगतो, संस्कृती शिकवायला, नियम शिकवायला आपल्याला कोणीच राहणार नाही. इथं कुठल्याच परिस्थितीत जात नाही अवधीची. जातीवर बोलला की त्याला व्यासपीठाच्या खाली उतरायचं, मी जरी असलो तरी इथं नाही जात येऊ द्यायची. एवढीच एकच जागा या विश्वाच्या पाठीवर एवढीच पृथ्वीतलावर राहिली, इथं जातीयवाद होत नाही. जर याला स्वतःच्या स्वार्थासाठी जर असा कोणी येऊन माईक हातात घेऊन जातीचं बोलत गेला तर धर्मावरही पुन्हा संकट उभा राहू शकतं आणि संस्कृतीसुद्धा कोणी ऐकून घेणार नाही. खरे वारकरी संप्रदायाने आपल्याला ही शिकवण दिलेली की इथं जातीवाद नको. महाराजांना बोलल्याचा अधिकार आहे, पण ज्या वारकरी संप्रदायाचे आम्ही शिष्य आहेत आम्हाला अधिकार नाही या नारदाच्या गादीवरून हे बोलायचं. ते आरक्षणावर बोलू शकतात, कशावर बोलायचं तर त्यांचा अधिकार आहे. पण मी एकदाही बोला म्हणले तरी बोललो नाही आणि इथं सुद्धा तुमची अपेक्षा असली तरीही मी नाही बोलणार. मला जातीवर बोलायला खूप व्यासपीठ आहे, तिथून बोलल मी, या व्यासपीठावर नाही. वारकरी संप्रदायाचे नियम पाळण्याची जबाबदारी आपल्याच खांद्यावर आहे. किमान एवढे तरी नियम पाळा. ह्या साऊंडच्या आत तरी चपला आणू नका. साऊंडच्या आत सुद्धा चपला आणल्यात तुम्ही. आपल्या धर्माचा नियम जर आपण नाही पाळला तर बोलायला सुद्धा कोणी नाही राहणार आपल्याला. आपली मगरुरी आपल्या घरी, धर्माच्या मंडपात आणि वारकरी संप्रदायाच्या मंडपात नाही. इथं झुकूनच वागायला लागल, तुमचा कणा किती ताट असला तरीही. इथं जर तुम्ही झुकला नाहीत तर धर्म संपवायला तुम्ही जबाबदार असणार आहेत.
म्हणून आपल्याला सगळे नियम पाळून काम करायला लागते. मी कित्येक तरी मोठमोठ्या सप्ताहाला भेटी दिल्यात, पण मी नाही उभा राहिलो आणखीन आणि बोललो सुद्धा नाही. बोललो माझ्या पद्धतीनं शुभेच्छा. आणि तुम्हाला खरंच सांगायचं जर ठरलं, मला वारकरी संप्रदायाच्या व्यासपीठावर बोलता येत नाही आणि लग्नात मला म्हणतात आशीर्वाद द्या, मला तिथं बोलता येत नाही. मला फक्त आरक्षणावर बोलता येतं. मग आरक्षणावर सांगा तुम्ही खपा खप बोलवतो मी, पण मला इकडं काय मेळ जुळत नाही आणखी. मी हळूहळू शिकवतो, त्याला टाईम लागेल थोडा आणखी.